नमस्कार रसिक हो, मी रोहिणी कोठावदे, ज्येष्ठ नागरिक आहे, डोंबिवली पूर्व येथे राहते. सुमन सुमनसुत फाउंडेशन आयोजित राज्यस्तरीय काव्यलेखन स्पर्धा. मी ज्येष्ठ नागरिक असून स्वरचित मुक्त छंदातील कविता सादर करते. स्त्रीभ्रूण हत्या याविषयी संबंधित आहे. माझ्या कवितेचं शीर्षक आहे आई मला वाचव ना आणि दुसरं कळी. आई हे आई मला वाचव ना, जगायचंय मला जगू दे ना, अगं तुझ्याच उदराच्या कमळात माझी कळी उमलू दे ना. आई हे आई मला वाचव ना, जगायचंय मला जगू दे ना, मला सुंदर जग बघू दे ना, मोठी होऊन शिकू दे ना, स्वबळावर उभी राहू दे ना, तू दादाला सारं काही दे ना. आई हे आई मला वाचव ना, जगायचंय मला जगू दे ना, वृद्धपणाची तुमची काठी व्हायचं, तू जगलीस तसं मला जगायचंय, साऱ्यांनाच खूप मदत करायची, सासरी माहेरी प्रकाश द्यायचा. आई हे आई मला वाचव ना, जगायचंय मला जगू दे ना. समानता, मानवता व जीवनदाता, अन्याय अत्याचार मुलींच्यासाठी, दुष्ट राक्षसांना मारण्याच्यासाठी, नांगी ठेचून मुलींच्या स्वरक्षणासाठी. आई हे आई अगं मला वाचव ना, जगायचंय मला जगू दे ना. थकले थकले अगं मी असहाय्य झाले ना. आई मला फार होतात वेदना, तुझे ऋण कसे फेडू सांग ना, तुझे ऋण कसे फेडू सांग ना, वाचव मज पदराखाली घे ना. आई हे आई अगं मला वाचव ना, जगायचंय जगू दे ना. हे आई वाचव ग वाचव ना, सुंदर निसर्ग सृष्टी बघू दे ना, फुलपाखरा सम मज बागडू दे ना, मयुरा सम नृत्य करू दे ना. आई हे आई अगं वाचव ना, आई वाचव ना, जगायचंय मला जगू दे ना. आई हे आई अगं ये आई आई आई. एवढं बोलून मी येथे थांबते. माझ्या वाणीला पूर्ण विराम देते. जय हिंद, जय महाराष्ट्र, भारत माता की जय.